पावित्र्य आणि स्वच्छता राखणे ही देखील आपल्या सर्वांची तितकीच महत्वाची जबाबदारी आहे. सन्माननीय आंचल दलाल आणि त्यांच्या समेत असलेल्या सर्वच माता भगिनींच्याकडून या ठिकाणी शिवछत्रपतींना अभिवादन केले जाते.
या उपक्रमाचा दुसरा वर्ष आहे. मागच्या वर्षी नुकतंच हजर झाल्यानंतरच मला वाटतं पहिलाच हा कार्यक्रम होता जिथे मी हाजरी दिली होती आणि मला खूप आनंद आहे की अशा कार्यक्रमाला माझी पहिली हाजरी साताऱ्यात होती. आणि यावर्षी देखील सर्व जे मंडळी आहे, शिवभक्तांची मंडळी आहे, दीपकजी असतील, सुजितजी असतील, त्यांचे सर्व सहकार्य, सुनीता शहाजी मला दिसले इकडे, शेमडे साहेब दिसले मला इकडे, सर्व शिवभक्त जे आहेत त्यांनी सगळ्यांनी एकत्रित येऊन एक दीप आपल्या राजासाठी त्यांनी या ठिकाणी आज सगळे या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे, आवर्जून उपस्थित आहे. आपण सगळ्यांच्या या ठिकाणी मी स्वागत करतो आणि हा कार्यक्रम याला जी स्फूर्ती आणि जी ऊर्जा प्रत्येक वर्षी आता वाढत चाललेली आहे, मला वाटते याचा खूप एक चांगला इम्पॅक्ट आणि प्रभाव संपूर्ण सातारा जिल्ह्यात आपल्याला दिसेल. हा संपूर्ण पवई नाका परिसर, शिवतीर्थ परिसर ह्याच्याकडे बघितल्यानंतर खरोखर दिवाळी आपल्या घरी आलेली आहे असं बघून आपल्याला वाटतंय. त्यामुळे सगळ्यांच्या या ठिकाणी अभिनंदन, सर्व टीमचा कौतुक आणि पुढच्या वर्षीसाठी देखील सगळ्यांना मी या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो. त्यांनी आणखीन याला मोठा, आणखीन चांगल्या पद्धतीचे, आणखीन त्याला उत्स्फूर्ती मध्ये लोकांनी साजरा करावी अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ची माझ्यातर्फे खूप शुभेच्छा. जसं आपण दिवाळीचे सणात चे काही दिवसापूर्वीच घरची स्वच्छता आणि सर्व व्यवस्थित करण्याची सुरुवात करतो, तसंच आपले सातारा जिल्ह्यात सातारा सिटीमध्ये हे शिवतीर्थ आहे, जिथे शिवाजी महाराजांचा हे भव्य पुतळा आहे. तर इथेही दिवाळीच्या सणात तसे स्वच्छता ठेवणे आणि जसं आपण आपल्या घरात दिया दीपक प्रज्वलित करतोय तसाच इथे करणे हे खूप चांगला उपक्रम सुजित आंबेकर आणि दीपक प्रभावळकर यांनी राबवलेला आहे आणि आपण सर्वांनी त्याच्यात सहभाग घेऊन याच्यात एक चांगला याला एक्झाम्पल सेट केलेला आहे. त्याचा खूप आपल्याला माझे तर्फे शुभेच्छा.
Thank you, thank you very much. धन्यवाद. यानंतर आपल्या सर्वांनाच विनंती राहील, समोर लावलेले जे दिवे आहेत आणि आपण.
ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची राजधानी आणि हे शिवतीर्थ म्हणजे या राजधानीचं गर्भगृह. खरं तर हे कसं असलं पाहिजे ह्याच्यावर बरीच वर्ष वाद सुरू आहे. ह्याच्या जीर्णोद्धाराचा उपक्रम राबवला होता सातारकरांनी, नगरपालिकेनं, शासनानं, राज्य शासनानं, केंद्र शासनानं. पण गेल्या सात आठ वर्षापासून इथं तसूवरी काम झालेलं नाही. दरवेळेला काहीतरी थोडंसं केलं जातं, दाखवलं जातं काम केलं. दिवाळी जवळ आले की पंधरा दिवस काहीतरी दगड कडेन बसवायची, माणसं बसवायची आणि काम चालू आहे असं दाखवायचं. ह्याला सात आठ वर्ष झालं. वास्तविक हे काम दोन तीन महिन्यामध्ये करण्यासारखं आहे, पण गेली कित्येक वर्ष झालेलं नाही. दुर्दैवानं मागच्या वर्षी अशी परिस्थिती आली की साताऱ्यामध्ये, राजधानीमध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यात, देशात, जगभरामध्ये दिवाळी साजरी केली जात होती. जगभरामध्ये दीपोत्सव सुरू होता आणि स्वराज्यामधल्या या शिवतीर्थावर पूर्ण अंधार होता, काळा भिन्न अंधार होता. संताप झाला हो, कालवलं हृदयात. एक दिवशी आलो, एक दिवा लावला त्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी आवाहन केलं की सगळ्या सातारकरांनी यावं. सुजित आंबेकरांसारखे आमचे चांगले मित्र, ज्येष्ठ पत्रकार, एक चांगले सहकारी शिवभक्त भेटले आणि असे एकाला दोन, दुसऱ्याला तीन, तिसऱ्याला चार असं करत माणसं जोडली गेली. आणि एक दिवा माझ्या राजासाठी. घरात आपण शेकडो दिवे लावतोय, एक तरी शिवतीर्थावर लावूया.
असा उपक्रम सुरू केला. सातारकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यंदा दुसरं वर्ष होतं. यंदा काही माणसांनी सांगितलं की यंदा कशाला उपक्रम करताय, यंदा झाले की लाइटिंग, यंदा सुरू आहे की लाईट, लावला की दिवा. अरे एक थायमस लावणं, एक हॅलोजन लावणं आणि शिवतीर्थावर दिवाळी साजरी करणं, शिवतीर्थावर दीपोत्सव साजरा करणं, घरामध्ये देवाऱ्यामधल्या शिवाजी महाराजांपाशी आम्ही दिवा लावलाच, पण या शिवतीर्थ सुद्धा आमच्या मंदिरासारखा आहे, इथे एक दिवा लावायचा आहे. अयोध्याच्या कामाला नुकतीच सुरुवात झाली आहे. वीस लाख दिव्यांचा विक्रम करायचा होता, वीस लाख दिव्यांचं टार्गेट ठेवलं होतं आणि वीस लाख दिव्यांचं वर्ल्ड रेकॉर्ड बनवायचं होतं आणि त्याच्या पुढे जाऊन चोवीस लाख पंच्याहत्तर हजार दिवे पेटले गेले. आज एवढ्या मोठ्या साताऱ्याला आवाहन केलं, जे कट्टर शिवभक्त आहेत, ज्यांना दाखवावं लागत नाही शिवभक्त आहे, ज्यांना नाम नाही ओढावं लागत, ज्यांच्या गाडीवर शिवाजी महाराजांचा फोटो नसतो, जय शिवा जय शिवराय जय भवानीच्या घोषणा सातत्यानं देत नाहीत, पण जे खरे शिवभक्त आहेत आज सगळे ते पोचले. आज सगळ्यांनी आपापल्या परीनं एक दिवा आणला आणि एक दिवा लावला. आज साताऱ्यामध्ये या शिवतीर्थावर किमान दिव्यांची संख्या एक हजारावर गेली असेल, म्हणजे याचा अर्थ किमान दीड ते दोन हजार लोकांनी इथं आज उपस्थिती लावली. याच्यामध्ये राजेंद्र चोरगे साहेब असतील, फिरोजभाई असतील, सुनील मोरे असतील आणि या सगळ्याला आम्हाला सा-, सातत्यानं मार्गदर्शन करणारे, सहकार्य करणारे सुदामदादा गायकवाड असतील, या सगळ्यांनी गेल्या चार दिवसापासून हे नियोजन केलं. खरं तर दरवेळेला असं ठरतंय की आपण मोठं करूया, आपण पुढे जाऊया, पंधरा दिवस महिनाभर आधी नियोजन करूया, पण झाली आता मला पण साताऱ्यात पंचवीस वर्ष पूर्ण झाली. कितीही बॅनर लावा, कितीही करा, साताऱ्यातल्या ठराविक माणसांचाच उत्सव दिसतो, ठराविक माणसांमध्येच उत्साह दिसतो. माझं म्हणणं, हा दीपक प्रभावळकरचा उत्सव नाही, फिरोजभाईंचा नाही, सुजित आंबेकरांचा नाहीये, हा कुठल्या संस्थेचा नाहीये, हा सगळ्या सातारकरांचा आहे. सो <coughs> सातारा शहराला जेवढे उंबरठे आहेत तेवढ्या संख्येनं या शिवतीर्थावर दिवे लागतील, त्यावेळेला खऱ्या अर्थानं एक दिवा माझ्या राजासाठी हे सफल होईल.